नमस्कार बे पोट्यो, या कच कच लाईव्ह खतरनाक व्हिडिओ है आज. कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, तुम्हारा वक्त आया है हमारा दौर आएगा. बे डोंबड्यो, या कच कच.
कॅश फॉर वोटचाच प्रोग्राम आहे. याची विचारधाराच आहे का बहुजनाचे पोरं शिकली नाही पाहिजे, पण तेवढा खर्च एका योजनेचा आहे. त्या बापाच्या घरी पैशात झाड आहे का, का हलवलं का सांगते. आपले कार्यकर्ते आणि आमदार खासदार पोसासाठी एक कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर आहे. या देशात कलेक्टर व्हायचं असं तर शंभर रुपये, तलाठीले हजार रुपये लागून राहील. एकनाथ शिंदे म्हणून एकनाथ ठाकरे केलं असं. अरे तुम्ही मग शेतकरी काय नाही चुलीत घसाले भरून घेऊन राहील. जे सत्य आहे ते सत्य आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित म्हणजे यायचं पहिलेच प्लॅनिंग होतं का आपल्याला आमदार फोडायचे, टप्प्यात आल्यावर आम्ही गेम करू.
पराजित नाही.
एस टी महामंडळाने पेमेंट कॅश दिलं, कॅश. डेमोक्रॅटिक देशात, लोकशाही देशात तुम्ही आमदार खासदार विकत घेऊन राहिले, पण शासन द्यायला काऊन तयार नाही? तर गल्लोऱ्या काही खाले नाही तर पोलीस भरतीत खूप भ्रष्टाचार होतो. ते एप्रिल महिन्यात इलेक्शन आलं बा म्हणून त्याने पोस्टपॉन केली. त्यांनी कसे भेटन जी ग्रॅज्युएशनले पंच्याहत्तर का हे का दहावी बारावीची परीक्षा आहे का?
हम्म.
त्या तारखाच पोस्टपॉन होती.
नमस्कार. कौल जनतेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र दौरा करतोय. आज मी वर्ध्यात आलेलो आहे आणि स्पर्धा परीक्षेचा वराडी पॅटर्न राबवणारे एक मास्तर माझ्याबरोबर आहेत. आता वर्धा म्हणलं, स्पर्धा परीक्षेचा वराडी पॅटर्न म्हणलं तर एकच नाव आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे कराळे मास्तरांचं. सर नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं times of democracy T O D मराठीमध्ये.
नमस्कार.
आम्ही पूर्ण महाराष्ट्र दौरा करतोय, लोकांशी चर्चा करतोय, शेती बांधावर जातोय, सर्वसामान्यांच्या भावना काय आहेत, त्यांच्या अपेक्षा काय आहेत याबद्दल चर्चा करतोय. तुमच्या वर्ध्यामध्ये आलेलो आहोत. आता स्पर्धा परीक्षेचे विषय आहेत आणि तुम्ही आता विद्यार्थ्यांशी इंटरॅक्ट करता, त्यांना शिकवणी देता. मग हे सगळं घडत असताना काय अडचणी येतात विद्यार्थ्यांना आणि नेमक्या भावना काय आहेत बरं?
आताच नुकतंच पुण्याला एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं.
हो.
हे आंदोलन याच्यासाठी होतं, आंदोलन म्हणजे एम पी एस सी ही कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, भारतीय संविधानात दिलेली प्रोव्हिजन आहे आर्टिकल तीनशे पंधरामध्ये यू पी एस सी आणि एम पी एस सी. तर त्या संस्था संवैधानिक आहे आणि राज्यातल्या क्लास वन आणि क्लास टूच्या ज्या पोस्ट आहे त्या भराचं काम करते. विषय असा आहे का ते I B P एसची एक्झाम त्याच दिवशी असताना आयोगाने ती तारीख दिली आणि ऐन वेळेवर मग हे पोरांनी आंदोलन केलं तर नामुष्की अशी आली का एम पी एस सीने एक्झाम पोस्टपोन करायला लागली. याच्या अगोदरही पोस्टपोन केली. मला म्हणायचं आहे का तुम्ही जर दोन दोन वर्ष जर एका एका म्हणजे एका पोस्टची ॲडव्हर्टाईज पूर्ण कंप्लीट होण्यासाठी, म्हणजे ॲडव्हर्टाईज येणे, प्रिलिम्स परीक्षा, मेन्स परीक्षा, फिजिकल, इंटरव्ह्यू आणि फायनल रिझल्ट या प्रोसिजरला एक टाईमलाईन द्यायला पाहिजे. आता पी एस आयचे दोन हजार बावीसचे पोरं अजूनही त्या पोराला जॉईनिंग नाही, त्या पोरानं का करायचं? त्याचा निकाल डिक्लेअर झाला, ठीक आहे, त्याने अजून कोण्या तारखेला ट्रेनिंगला जायचं का जायचं याचं डेडलाईनच नाही. मला हेच म्हणायचं आहे का तुम्ही जेव्हा म्हणता का दोन हजार पंचवीस पासून आम्ही युपीएससीचा सिलेबस फॉलो करू, तर युपीएससी सारखा सिलेबस लागू करायचा आहे तुम्हाला मान्य आहे का तुम्ही चांगला बदल आणला, पण तुम्ही युपीएससी सारखं काही फॉलो करता का? जसं युपीएससी सांगते का आम्ही या तारखेला ॲडव्हर्टाईज डिक्लेअर करू, या तारखेला प्रिलिम घेऊ, या तारखेला मेन्स घेऊ, तुम्ही तारीख डिक्लेअर केल्याच्या नंतर तुमच्या तारखाच पोस्टपोन होते. आणि युपीएससी एका वर्षात सगळी प्रोसिजर, फायनल रिझल्टची प्रोसिजर कंप्लीट करतात, पण एम पी एस सीचं असं कधीच होत नाही. आबा पाटील होते तेव्हा हे सगळ्या गोष्टी फॉलो होत होत्या, त्याच्या चार पाच वर्ष फॉलो झाल्या.
हम्म.
त्यावेळेस सगळ्या एम पी एस सीच्या परीक्षा रेग्युलर निघाल्या, सरळ सेवेच्या भरत्या निघून निघाल्या, पारदर्शक भरत्या झाल्या. पोलीस भरती तर पहिल्यांदा त्याच्या काळापासून पारदर्शकता आली, नाही तर पोलीस भरतीत खूप भ्रष्टाचार होत होता जागा भरण्याच्या बाबतीत. आणि रेग्युलर. आता देवेंद्र फडणवीस सरकारनं नऊ वर्ष जागा नाही काढली आणि ठीक आहे, म्हणजे त्यानं डायरेक्ट पोस्टपोन पोस्टपोन केल्या. ठीक आहे, पहिले तर छत्तीस हजार भरतीमध्ये मागच्या इलेक्शनमध्ये हे इलेक्शन काढून टाकलं त्याच्यात.
हम्म.
ठीक आहे, मग दुसरं जेव्हा आता हे इलेक्शन दोन हजार एकोणीसचं आलं तर ते एकोणीसच्या इलेक्शनमध्ये घोषणा केली आणि ल-, केल्याच नाही. मग आता हे इलेक्शन होणार येते रे बुवा, मागच्या वर्षीपासून मग पंच्याहत्तर हजाराचे ठीक आहे यार्ड काढली. यार्ड काढल्याच्या नंतर आमचं म्हणणं असं आहे का जेवढ्याही महाराष्ट्रातल्या क्लास थ्री आणि क्लास टूच्या पोस्ट सरळ सेवेनं भरल्या जाते, आता हे जे कम्प्युटर बेस्ड एक्झाम करून राहिली I B P S आणि टी सी एस, तर आमचा एम पी एस सीवर विश्वास आहे.
हम्म. हो.
तुम्ही त्या परीक्षा एम पी एस सीने द्या. एम पी एस सीने जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर राहते तो पॉवर द्या, कारण तिथं काय आहे का तिथं कर्मचारी नाही आहे, कर्मचाऱ्याचा तुटवडा आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, आयोगाचे हे सदस्य भरत. आता समजा पाचशे जागाची पी एस आयची ॲड आली तर पाचशे जागाची पी एस आयची ॲड आल्यावर एका जागेसाठी इंटरव्ह्यूला चार मुलं जातात. ठीक आहे, आता एका जागेसाठी चार मुलं जर गेले तर दोन हजार मुलं झाली.
हम्म.
दोन हजार मुलाची इंटरव्ह्यू घ्यायची आहे पी एस आयच्या एक्झाम. आता दोन हजार मुलाचे इंटरव्ह्यू मिनिमम एका दिवशी खूप झालं चाळीस पन्नास मुलाची इंटरव्ह्यू घेत आहेत. मग किती दिवस चालवायचा तो प्रोग्राम इंटरव्ह्यूचा? मग त्या इंटरव्ह्यूलाच तीन महिने चालले जाते आयोगाचे. जर एकच क-, <clears throat> committee राहिली किंवा एकच पॅनल राहील, आयोगाचे जे काही सहा सात सदस्य आहेत ते सदस्य भरा, आयोगाचा स्टाफ वाढवा आणि आयोगाने जे स्वायत्तता दिली त्या स्वायत्ततेचा वापर करू द्या, कारण ते संवैधानिक स्वतंत्र बॉडी आहे. ठीक आहे, आणि त्या बॉडीचा वापर त्या लोकांच्या चांगल्या लोकांच्या निवडीसाठी करायला पाहिजे. आणि हे जे घोळ होते कम्प्युटर बेस्ड एक्झाममध्ये नॉर्मलायझेशन करताना किंवा विद्यार्थ्याला सेंटर देताना, ते एम पी एस सीच्या परीक्षेत असं दिसत नाही. ज्या पोरानं जिथं सेंटर भरलं, ठीक आहे, तिथलं सेंटर बसते. आता आरोग्य भरतीमध्ये काय झालं, आता आरोग्य भरतीच्या, ठीक आहे, ग्रुप डीच्या जागा आहे. आता मला सांगा, त्या पोरायले ऑप्शन दिले होते तीन सेंटरचे, सेंटरचे ऑप्शन त्या पोरानं चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा भरलं.
हं. हं.
ह्या पोट्याले सेंटर दिलं कुठं, तुळजापूर, ठीक आहे, उस्मानाबाद, बीड, काही पोट्याले सांगलीचे भेटले.
हं.
अरे तुम्ही मग सेंटर काय नाही चुलीत घसाले भरून घेऊन राहिले. तुम्ही सेंटर जेव्हा भरून घ्या, भरून राहिले फॉर्ममध्ये, तर तिथचं सेंटर द्या ना.
हं.
तुम्ही तिकडल्या पोराले इकडले सेंटर देऊन राहिले, इकडल्या पोराले तिकडं. म्हणजे याच्या बापाच्या घरी पैशात झाड आहे का, का हलवलं का सांगते का, ह्या मोठ्या जण ते आणून देऊन राहिले याच्या घरी पैसे. ऑलरेडी ते पोरं गोरगरिबी जगून राहिले, त्याला राहायची सोय नाही, कसे तरी दिवस काढून राहिले. पाच पाच वर्षे तुम्ही यार्ड काढत नाही, तुम्ही पंच्याहत्तर हजाराची भरती काढता पॅरलल मध्ये लोकायले दाखवाले, ठीक आहे, हे बी धंदाच आहे.
हो.
पंच्याहत्तर हजाराची यायनं भरती काढली आणि पॅरलल मध्ये देवेंद्र फडणवीस सरकारनं आपले कार्यकर्ते आमदार खासदार पोसासाठी एक कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर आणला.
मेगा भरती असं नाव दिलं होतं त्यांनी.
नाही, ते तर भरती वेगळी आहे.
हो.
आता हे भरती काढल्यावर काय होते का, स्पर्धा परीक्षेचे पोरं लायब्ररीत असतात, दिवस रात्र अभ्यास करतात, त्यांना माहित आहे का आता हे भरती निघाली आहे, आपल्याला अभ्यास करायला लागतो.
हो.
पोरायचं लक्ष नाही आणि पोरं आवाज उठवणार नाही. पॅरललमध्ये महाराष्ट्रातल्या क्लास टू आणि क्लास टू आणि क्लास थ्रीच्या पोस्ट दोनशे अडतीस वेगवेगळ्या गव्हर्नमेंट सेक्टरमधल्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर घ्यायचं, ठीक आहे, असा डायरेक्ट जी आर काढला होता देवेंद्र फडणवीस.
हं. हं.
त्याच्या विरोधात मी आंदोलन केलं होतं, ते आंदोलन तुम्ही कदाचित पाहिलं असेल, ठीक आहे, मोदीच्या डायरेक्ट दुकानं टाकली होती.
हो, हो. हां.
तर म्हणजे हे इतके तुफान आहे. हे काय करते, हे जे नागपूरवरून हे जे सरकार चालले त्या आर एस एसच्या मुख्यालयात, याची विचारधाराच आहे का बहुजनाचे पोरं शिकले नाही पाहिजे, हे पोरं पुढं गेले नाही पाहिजे.
हं.
आणि याचा मेन प्रोपोगंडा हे आहे का हे जर हे काय झालं आहे मागच्या पन्नास वर्षात जेव्हापासून या देशात संविधान लागू झालं तर एस सी एस टी ओबीसीचे पोरं हे ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये आले आणि हे पॉलिसी मेकिंगमध्ये आले, मग ते नेतेही झाले, ठीक आहे, म्हणजे राजकारणात आले, ते प्रशासनात यू पी एस सी सारख्या एक्झाम क्रॅक करून पॉलिसी मेकिंगमध्ये आले.
हं.
जे आपल्या समाजाला भेटलं नाही ते देण्याचा प्रयत्न ते करून राहिले.
हो. हं.
तर कुठंतरी काही मोजक्या लोकांनी ते खटकून राहिले आणि म्हणून हे लोक आलेच नाही पाहिजेत म्हणून. आणि सरकारी नोकऱ्या जर प्रायव्हेट केल्या, आता अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर केल्या तर अकरा महिन्यात त्याला कवाय लाख म्हणून हकलू शकते ना जी, विषय संपला.
हो.
ज्या माणसाचा पगार दीड लाख होता त्याला चाळीस हजारात गुंडाळलं होतं त्याला.
हं.
सरळ सरळ आहे. आता मला हे म्हणायचं आहे का महाराष्ट्र शासनानं जे बेरोजगारीचं प्रमाण महाराष्ट्रात वाढलं आहे याच्यासाठी तुम्ही ज्या काही जागा आहे ज्या रिकाम्या आहे त्या भरा आणि जमलं तर रिटायरमेंटचं वर्ष पुन्हा दोन वर्ष कमी करा.
हं.
पण त्याच्यामुळे काय होईल का नवीन पोरायले, जवान पोरायले चान्स भेटेल. आणि तुम्ही युपीएससीचा सिलेबस सांगून राहिले तर काही आम्हाला ऑथेंटिक पुस्तकं सांगा का हे पुस्तकातून प्रश्न आहे. जसं युपीएससी सांगते का ठीक आहे तुम्ही एम लक्ष्मीकांत वापरा क्वालिटीले, तर हे असं काही ऑथेंटिक डाटा हे सांगून मी नाही राहिले. आता एका वर्षानं परीक्षा आहे, पुढच्या वर्षीपासून युपीएससीचा पॅटर्न लागू होऊन राहिला आहे.
हो.
आणि ह्या पुराणं आंदोलन पुन्हा दोनशे अडतीस वेगवेगळ्या दो दोनशे शहाऐंशी ॲग्रिकल्चरच्या जागांचं मागणी पत्र प्राप्त, तर ते याड करा या यार्डमध्ये असं विद्यार्थ्याची मागणी होती. आणि अजून P S I, S T I आणि A S O, M P S C combined group B आणि सीची जी एक्झाम असते ज्याच्यात P S I, S T I, A S O, मुद्रांक निरीक्षक, ठीक आहे, एम पी एस सी, त्याच्यानंतर M P S C clerk, excise inspector, tax tax assistant ह्याच्या पोस्ट भरल्या जातात ग्रुप सीच्या आणि ग्रुप बीच्या.
हं. हं.
तर याची आता सहा सात हजाराची याड आतापर्यंत यायला पाहिजे.
हं.
एप्रिल महिन्यात म्हणजे टाइम टेबलमध्ये दिलेलं आहे ही याड एप्रिल महिन्यात येईल दोन हजार चोवीसच्या.
हं.
तर एप्रिल महिन्यात इलेक्शन आलं बा म्हणून त्याने पोस्टपोन केली.
हं.
आता तो मुद्दा संपल्याच्या नंतर आता इलेक्शन झाल्याच्या नंतर यानं ॲडव्हर्टाईज टाकायला नव्हती पाहिजे का?
बरोबर.
आता इलेक्शन होऊन अडीच महिने झाले, ठीक आहे, पण अजूनही यायनं कंबाईनची याड टाकली नाही, पूर्ण वाट पाहून राहील. लगेच मग दिवाळी जाऊ ना, दिवाळी गेल्यावर मग डायरेक्ट विधानसभा येईल.
विधानसभा.
त्या पोरानं का पंचे केल्याचे का? एखादा जर पोरगा शेवटलं त्याचं वर्ष असं अटेम्प्ट आणि त्याचं यश संपत आहे तर तो तर आउटडेटेड होईल ना, नुकसान आहे त्याचं.
हो. बरोबर आहे, नुकसान आहे ते. हो.
तर हे सरकारले कवा जाणीव? आणि सरकारनं हे सगळे शिक्षणाच्या बाबतीत त्या केसलकर शिक्षण मंत्री आहे त्यानं मागं वीस पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद करायला सांगितलं.
हं. हो.
मग जेव्हा मी व्हिडिओ घेतला सगळ्या ग्रामपंचायतनी आणि सगळ्या गावामध्ये ग्राम शिक्षण समिती असते त्याला ठराव घेऊन त्याला पाठवायला सांगितलं मुख्यमंत्र्याच्या नावाने.
हं. हं.
लोकांना एवढे पाठवले का शेवटी तो निर्णय मागून घ्यायला लागला. अजी मला सांगा, गावात पिसळ खात्याचं पोरग आहे, हाती समाज ते आपले सबला गिबला पाजून देते, धार लावून देते, तो समाज आहे.
हो. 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 हं.
तो समाज खरंच त्या समाजाची पोरं गावापासून सहा सात किलोमीटरवर शाळेमध्ये पाठवू शकत का?
नाही.
त्याची ऑटो करायची सोय नाही.
नाही, बरोबर.
तो त्यानं कुठं पाठवायचं, त्यानं त्यानं त्याच्या पोराला कुठं शिकवायचं? म्हणजे तुम्ही शिक्षणाचा हक्क तुम्ही हिसकावून घेऊन राहिले.
त्याच्या पोरांनी तेच काम करायचं मग.
हा तेच काम करायचं. म्हणजे देशाच्या संविधानाच्या मूलभूत अधिकारात आहे कलम एकवीस ए मध्ये का प्राथमिक शिक्षण सक्तीचे मोफत असले पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आणि तो पोरगा मग कुठं शिकत, तो पाठवू शकत का? त्याची सोय नाही आहे त्या बाजूच्या. कम्युनिटी स्कूल नावाचा एक कन्सेप्ट आणला आहे. मग त्या बंद करायच्या आणि एखाद्या मोठ्या गावात शाळा ठीक आहे, एखाद्या मुक्या आणण्यासारख्या लोकांना, हे जे ठीक आहे पैसेवाले लोक आहे मुक्या आणण्यासारखे यायले द्यायची, कॉर्पोरेट स्कूल नावाचा कन्सेप्ट आहे तो.
हो. हं. हो.
आणि ते चालवं. आणि या पॉलिसीवर तेव्हा उहापोह झाला, चांगल्या सरकारने धारेवर धरलं, म्हणून मग तोही जी आर मागं घेतला.
हं.
म्हणजे यानं एवढे उपद्व्यापी धंदे करून ठेवले शिक्षणाच्या बाबतीत. आता एक ओबीसीचे जे पोरं फॉरेनमध्ये शिकायला जातात त्या पोरायचं यानं काय केलं का, पहिले ग्रॅज्युएशनमध्ये जर तुम्हाला पीएच डी करायला फॉरेनमध्ये जायचं आहे तर सिक्स्टी पर्सेंटचा क्रायटेरिया होता.
हो. हो.
ठीक आहे, आणि उत्पन्नाची मर्यादाची त्याच्यात अट होती, कोणालाही जाता येत.
हं.
यानं काय केलं, यानं यानं अट टाकली ग्रॅज्युएशनले पंच्याहत्तर पर्सेंट पाहिजे.
बरं.
कसे भेटेल जी ग्रॅज्युएशनले पंच्याहत्तर? का हे का दहावी बारावीची परीक्षा आहे? आणि तुम्हाला जर पीएच डी करायला जायचं आहे, पीएच डीले चाळीस लाख आणि तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनले जायचं आहे तीस लाख
उत्पन्न.
उत्पन्न. आता ते म्हणते पंच्याहत्तर पर्सेंट पाहिजे एम ए मध्ये तुम्हाला पीएच डी करायला फॉरेनले जायचं आहे.
हां. हो.
कसं पॉसिबल आहे? इम्पॉसिबल गोष्ट आहे. तुम्ही हवेत गोष्टी करून राहिले का? आणि
पंच्याहत्तर टक्के कशामुळे पॉसिबल नाही म्हणताय तुम्ही?
नाही नाही ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनले पंच्याहत्तर नाही भेटत ना, लय झाले ना पंच्याहत्तर.
हां. हो, हो. म्हणजे दहावी बारावीची एक वेगळी गोष्ट आहे.
दहावी बारावी भेटते, पोस्ट ग्रॅज्युएशनले पहा बरं किती पोरं पंच्याहत्तर टक्केवाले आहे.
हं. हां, रेशिओ जर काढला तर.
हा, आणि याचा अर्थ म्हणजे तुम्हाला पाठवायचेच नाही ते पोरं.
हं. हं.
पहिले जे स्कीम होती त्या स्कीम मध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनले जर सत्तर लाख खर्च येत असत तर सत्तर लाख शासन मध्ये.
हं.
आता म्हणजे तुम्हाला मी आम्ही चाळीस लाख देऊ, चाळीस लाखाच्या वर पैसे लागले फॉरेनमध्ये तुम्ही भरजा.
हं.
म्हणजे त्यानं त्याच्यात कॅटेगरायझेशन केलं, म्हणजे मर्यादा लावली आठ लाखाच्या वर उत्पन्न असेल तर तुम्हाला ते फायदा भेटणार नाही, पंच्याहत्तर पर्सेंटच्या वर लागत, उत्पन्न आठ लाखाच्या खाली लागत.
हां. बरं. हं. हो.
ठीक आहे, म्हणजे सरळ सरळ यायले पोरं डावलाचे आहे, पोरं पाठवायचेच नाही आहे, कमीत कमी पोरं गेले पाहिजे. हे असे बाबतीत आपले हे बहुजनाचे पोरं शिकले नाही पाहिजे, अशा पॉलिसी हे राबवून राहिले. यायले जे मदत करणारे लोक आहे हे मंत्री जंत्री बी बहुजन आहे, यायले हे समजत कसं नाही म्हणजे हेच कळत
हं. मग अजून एक मुद्दा आहे. आता स्पर्धा परीक्षांवरच चर्चा करतो. खरं तर दोन मुद्दे आहेत. एक म्हणजे टी सी एस, आता आम्ही चर्चा करतोय, विद्यार्थ्यांशी पण बोललोय. टी सी एस आणि I B P S या दोन कंपन्यांचं कॉन्ट्रॅक्ट नको, खाजगीकरण नको, यांच्या मार्फत परीक्षा नको, अशी विद्यार्थ्यांची भावना.
नाही. नाही, आता टी सी एस विश्वासार्हता असणारी संस्था आहे, विषय नाही.
हां. हं.
ठीक आहे, I B P S विश्वासार्हता असणारी संस्था आहे, पण विषय या आहे का ते नऊशे रुपये घेऊन राहिले. या देशात कलेक्टर बनायले शंभर रुपये लागले.
माझा दुसरा मुद्दा हाच होता की दुसऱ्या राज्यांमध्ये तुम्ही एक हजार रुपये का शंभर रुपये काहीतरी फीस आहे.
हा, राजस्थानमध्ये आहे, केरळमध्ये आहे.
मला वाटतं कोणतं राज्य, राजस्थान. हां, केरळमध्ये, राईट.
ठीक आहे, ते काय करतात, वन टाइम पुरायपासून पैसे घेतात वर्षभराचे.
हो.
कोणत्याही गव्हर्नमेंटच्या एक्झाम निघाल्या तुम्हाला फी भरायची गरज राहणार नाही, हे वन टाइम भरून द्या, एकच कार्ड बनणार.
एकच कार्ड बनणार तुमचं. हो.
एक तर तशी व्यवस्था आणा, नाही तर मग तुम्ही एम पी एस सीला जर दिलं तर एम पी एस सीनं काय केलं आहे काय, पहिले कंबाईनची ग्रुप बीची ग्रुप सीची वेगळी याड यायची, तर पोरगा इथंही तीनशे पासष्ट रुपये भरायचा, इथंही तीनशे पासष्ट रुपये.
हं. नाही. हं. हो.
त्यानं काय केलं, एकत्र केलं.
मग.
त्याच्यामुळे पोराचे पुन्हा तीनशे पासष्ट वाढले. तसं पोराचं नुकसान आहे त्याच्यात, कारण एक प्रिलिमची एक्झाम कमी झाली.
हो.
ठीक आहे, इथं जर पी एस आयला तो कटला थोड्या मार्कात तर इथं त्याला ऑब्झर्व नाही.
बरोबर. हां. होऊ शकते. बरोबर. हां.
ठीक आहे, आता हे एकत्र केल्यामुळे या हा जर पेपर त्याचा भसकला तर ते वर्षच गेलं त्याचं.
गेलं सगळं. हो.
ऍक्च्युली पोरात नुकसान आहे त्याच्यात.
हं.
पण तीनशे पासष्ट रुपये फी आहे, कुठं नऊशे रुपये आणि कुठं तीनशे पासष्ट रुपये.
हं.
आणि कलेक्टरच्या परीक्षेत त्याचे शंभरच रुपये फी आहे. या देशात कलेक्टर व्हायचं असेल तर शंभर रुपये, तलाठीला हजार रुपये लागून जाईल आणि जायचा खर्च हा
म्हणून तलाठी जास्त कमवतो का? म्हणून तलाठी झाल्यावर जास्त पैसे कमवतो असं आहे का?
नाही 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 हे आता झालं ना. पहिले तलाठीच्या परीक्षा जिल्हा निवड समिती घेते, कलेक्टरच्या अधीन कमिटी राहते, ती घेते आणि त्याची फी काय शंभर दीडशे रुपये फी राहते.
हां. हं. ओके. हं.
पण हे एवढी फी आकारण्यामागं तर हे सरकार म्हणजे काय, हे बंदे पैसे एम पी एस सी त्या कंपनीला द्यावं लागते, I B P S T C S.
हो, हो.
तर मला काय म्हणायचं आहे का, एम पी एस सी म्हणते का आम्ही वर्ग दोन आणि वर्ग तीनच्या एक्झाम घ्यायला तयार आहे, तुम्ही आमच्याकडे द्या.
हो.
पण शासन द्यायला काऊन तयार नाही? तर तिथं गल्लोऱ्या काही खाले भेटत नसत. होऊ शकते का दोनशे तीनशे कमिशन असं द्यायचं पर पोरामागं, हे तुम्हाला नऊशे देतो, दोनशे रुपये आम्हाला द्यायचा मागून पार्टी फंड.
हां. हं. हं. हं.
ठीक आहे, असं काही आहे का? हो, म्हणून तुम्ही एवढा जोर टी सी एस ना I B P S वर देता. ठीक आहे, याच्या अगोदर जे महाविकास आघाडी सरकार होतं त्यानं तर त्या I B P S ना टी सी एस पेक्षा बी खतरनाक कंपन्यांना दिलं होतं, ज्याच्या कुठं नामोनिशानच नाही, त्यांनी परीक्षा घेता बी नाही आल्या. त्या सेंटर दिले साल्याने दुबई, पाकिस्तान, चायनामध्ये दिले होते. त्याच्या विरोधात बी आवाज उचलला होता. विद्यार्थ्यावर कोणावर अन्याय झाला तर आपलं काम आहे आवाज उचलणं. ठीक आहे, कोणी शेतकरी मायबाप कोणावरही अन्याय हो आपण तो आवाज उचलला. म्हणून या देशात या राज्यात बेरोजगार पोरांना रोजगार भेटायला पाहिजे.
हो.
आम्हाला लाडला भाऊ नाही पाहिजे तर लाडली बहीण नाही पाहिजे.
हं.
ठीक आहे, हे आता निवडणुकीच्या तोंडावर, ठीक आहे, इलेक्शन कॅश फॉर वोटचा ह्या प्रोग्राम आहे. ठीक आहे, आणि येणारं कोणतंही सरकार यायचं जरी निवडून आलं तर देऊ शकत नाही ते सोडून. शेहेचाळीस हजार करोड रुपये बजेटवर ताण आहे. कुठून आणायचं आहे एवढे पैसे, कुठून मॅनेज करायचे? हे पैसे डेव्हलपमेंटचे डायव्हर्ट केले. आता बन्ना समृद्धीची जमीन खरेदी करायला तेवढे पैसे लागले.
हो.
म्हणजे म्हणजे इथून नागपूरवरून मुंबईची अठ्ठेचाळीस हजार करोड रुपयाचा प्रोजेक्ट आहे, पण तेवढा खर्च एका योजनेचा आहे.
हं. ही लाच आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हा हो, हे लाचच आहे ना.
महिलांना दिलेले हं.
कॅश फॉर वोटचाच प्रोग्राम आहे हा.
हं.
सरकारी पैशात लोकांचे मत विकत घेण्याचा प्रोग्राम आहे हा लाडली बहीण. ठीक आहे,
त्याचा फायदा होईल असं वाटतंय का सरकारला?
हो फायदा तो होईलच. ठीक आहे, एम पी मध्ये झाला इथं बी होईल.
कसा? हो.
आता तुम्ही निंदन करणाऱ्या बाया गेल्या त्याच्या चर्चा पहा.
हं.
ठीक आहे, बाई एकनाथ भाऊ चांगला आहे हो.
हं.
ठीक आहे, <laughs> बाकी कोण कसा आहे ते नाही माहीत, पण त्याच्या चर्चा चालू आहे.
हां. हं.
पण त्याचा तीन चार टक्के इम्पॅक्ट पडेल.
बरं.
मला असं तरी वाटते.
हं.
ठीक आहे, आता महाविकास आघाडी त्यांनी कसं काउंटर करते, आता आता मी प्रवक्ता आहे राष्ट्रवादीचा, तर मला ते काउंटर करावंच लागेल, त्याचा काही विषय नाही.
हो.
पण ते मला हे म्हणायचं आहे की हे रेडीमेड पैसे देण्यापेक्षा त्या ज्या काही ठीक आहे लाडल्या बहीण आहे, ज्या या महाराष्ट्रातल्या स्त्रिया आहे, त्यांना सक्षम करण्यासाठी काही उपाययोजना करून जर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी एम I D सीची जागा आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी एम I D C जागा आहे, तिथं उद्योग उभारले, छोटे मोठे स्टार्टअप उभारले आणि तिथे जर तुम्ही त्यांना परमनंट काम दिलं पंधरा हजार अठरा हजार रुपये महिन्याचं, तर त्यांचा प्रपंचही चांगला झाला आणि तुमच्या मागं तुमच्या समोर ठीक आहे कोटोर राहायचं उभं राहायची गरजच पडणार नाही.
हं. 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 बरोबर. बरोबर.
आणि पंधराशे रुपयात तर घर चालणं इम्पॉसिबल आहे, ते तर एक सिलेंडरचेच पैसे आहे.
हं. सिलेंडरची सबसिडी गेल्या काही महिन्यात मिळाली नाही.
आणि तुम्हाला सांगतो ना, येणारं सरकार हे योजना देऊ बी शकत नाही.
हं.
यायचं जरी सरकार आलं तर इम्पॉसिबल आहे, कुठून देणार आहे पैसे?
हं.
आज एक करोड महिलांना फॉर्म भरला. ठीक आहे, दोन महिन्याचे तीन हजार करोड, ती म्हणजे ते ती ती तीन हजार रुपये, तीस हजार करोड रुपये शासनाने आत्ताच बदलणार.
मी सत्तेतल्या काही मंत्री असतील, आमदार असतील यांच्याशी चर्चा केली याच मुद्द्याला अनुसरून. ते म्हणले आतापर्यंत आम्ही कोणत्या योजना बंद केल्या जे की ही योजना बंद करू, कोणत्या योजना बंद झाल्या, असं ते प्रश्न विचारा म्हणे तुम्ही लोकांना.
पैसा कुठून उभा करत हा महत्वाचा मुद्दा.
हम्म.
आता इलेक्शन होणार आहे ना, पैसा कुठून उभा?
हो.
ऍक्च्युली योजना बंद नाही केली तर डेव्हलपमेंटचा पैसा कमी होईल ना.
हम्म. बरोबर.
गावातले रस्ते आहे, नाले आहे, पांदन रस्ते आहे,
ते नाही बनणार मग.
हे कमी बांधा लागेल ना मग.
बरोबर.
बंद नाही केली
हो.
कमी बांधा लागेल, मग तो डेव्हलपमेंटचा पैसा डायव्हर्ट होईल ना.
हम्म. हम्म.
इकडं जेव्हा गड्डा पडते तिकडं मातीचा ढीग लागेल ना.
बरोबर.
ऑब्विसली आहे का तुम्ही जर पैसा लोकांना देत आहे तर तो पैसा देत आहे तर इकडं तुम्ही खर्चाचा जो पैसा आहे तो कमी करावा लागेल.
हम्म. हो.
मग ते कुठं कमी करत, तर त्याला माहीत आहे ज्या क्षेत्रात फायदा नाही. सरकार कसं आहे, सरकारमधले जे काही लोक आहे हे पाहिजे का कुठं गल्लुऱ्या खाले पाहिजे, कुठं कमिशन भेटत.
हम्म.
जिथं कमिशन भेटत नाही ना तिथेही जास्त डोकं लावत नाही. तिथचा पैसा कमी झाला तर यायला काहीच विषय नाही.
हम्म.
ठीक आहे, शिक्षण क्षेत्र असं आहे का तिथं खाले भेटत नाही, तर ते शिक्षण क्षेत्र प्रायव्हेट झालं तर चालेल.
हम्म.
गव्हर्नमेंट नोकऱ्या ठीक आहे, तिथं कमिशन खाले भेटत, पण त्यांना जर रस्ते बांधले, त्यांना नाल्या बांधल्या, तर तिथं गल्लोऱ्या खाले भेटते, लाईट लावलं तर गल्लोऱ्या खाले भेटते.
हम्म. हम्म. हम्म.
जर गव्हर्नमेंट नोकऱ्या ह्या खाजगीकरण केल्या किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर केल्या आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतला चार हजार करोड रुपयाचा, तर ऑब्व्हियसली आहे का भाऊ एवढे पैसे लागतात तर तुला कॉन्ट्रॅक्ट देतो.
हम्म. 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 हो.
तिथं मागून खायची पद्धत आहे ना, कॉन्ट्रॅक्टर घेणे म्हणजे सर्व खाली आहे.
हम्म.
आणि गव्हर्नमेंट मधून जागा भरणे एमपीएससी थ्रू
हम्म.
ठीक आहे, एमपीएससी थ्रू घेणे म्हणजे तिथं पारदर्शकता आली ना. आणि जर तुम्ही एखाद्या कंपनीला देतो म्हणलं, तिने जर आतमधून त्याने सेटिंग केली का दोनशे रुपये स्टुडंट मागं लागत, तुला कॉन्ट्रॅक्ट देतो, ठीक आहे बा, दोनशे एवढे मोठे पोरं भेटून राहिले, नऊशे रुपये कसं कसं सातशे रुपये देऊन राहिले, सॉफ्टवेअर तेच, ह्याही परीक्षेला तेच सॉफ्टवेअर वापरते, ह्याही परीक्षेला तेच, फक्त प्रश्नपत्रिकाच बदलावा लागते, सॉफ्टवेअर तर तेच आहे ना.
हं. हो. हं. हो. बरोबर. हो.
I B P S पाशी कोणतं असं सॉफ्टवेअर आहे? पैसे तर कवाचेच निघून गेले असं I B P S T C एसचे सॉफ्टवेअरचे.
हो.
सॉफ्टवेअर तर तुम्ही एकच वेळा डेव्हलप केलं ना, लय मोठा विषय.
हं. दुसऱ्या मुद्द्याकडे येतो आता. महाराष्ट्रात ज्या राजकीय उलथापालथी घडतात, म्हणजे गेल्या काही वर्षात ज्या या पंचवार्षिकला ज्या गोष्टी घडल्यात या मागच्या पाच वर्षामध्ये, त्या मागच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच घडल्या नाही.
हा,
पण मग याच्यामुळं महाराष्ट्राची प्रतिमा मलिन झाली का राज्याच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर? महाराष्ट्र गलिच्छ झाला असं वाटतं.
हे मलिन होण्यामागं मला वाटते देवेंद्र फडणवीसची प्रतिमा चांगली राहिली असती महाराष्ट्रात, पण काही कारण नसताना ठीक आहे, महाराष्ट्राचं सरकार उलथापालथ करासाठी तुम्ही किती दुरून प्लॅनिंग आखली, म्हणजे हे लोक विसरणार नाही, हे लोकाय लोकांच्या लक्षात राहील का तुम्ही ठीक आहे एका माणसाने प्रमोट करासाठी तुम्ही पिक्चर काढला, पिक्चर आला धर्मवीर, पहा ना प्लॅनिंग, पिक्चरची शूटिंग रेकॉर्ड करायला पाच सहा महिने तर लागले सर ऑब्विसली.
हं. धर्मवीर. हं. हो. हो.
म्हणजे यायचं पहिलेच प्लॅनिंग होतं का आपल्याला आमदार कोणाचे आहे, यायले हे म्हणजे नाव बी एवढं खतरनाक, ऑपरेशन लोटस. आम्ही तुम्ही आमदार म्हणजे या देशात बाजारात आम्ही घोडे विकताना पाहिले, गाशी गाई म्हशी ढोरं विकताना पाहिले, या देशात डेमोक्रेटिक देशात लोकशाही देशात तुम्ही आमदार खासदार विकत घेऊन राहिले पैशानं. ठीक आहे, पन्नास खोके एकदम ओके, लोक एवढं बोंबलून राहिले तर तुम्ही जी पटत नाही करून राहिले.
हो.
आणि शक्ती प्रदर्शन करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनं मग मुंबईत मेळावा घेतला होता.
हं.
एस टी महामंडळाच्या बसेस सांगितल्या, तुम्हाला आठवत असेल तर काय माहित, पण मला आठवतं.
हं.
तर एस टी महामंडळाने पेमेंट कॅश दिलं, कॅश कॅश दिली बंडलच्या बंडल, आणि त्याचे फोटो आले होते बागायता पेपरले.
हं. हं.
तर ते कॅश पैसे आले कुठून तुमच्यापासून एवढी मोठी कॅश? हा बंद्या महाराष्ट्रातून एसट्या नाही गेल्या भरून, तर ते बुक केल्या होत्या ना.
हो.
आणि हे जे पण ठीक आहे, तुम्ही जे आमदार पळवले सुरत मार्ग गुवाहाटी मग गोव्यावरून परत आले, ते लोक विसरणार नाही, लोकांच्या लक्षात आहे.
हं.
ठीक आहे का, तुम्ही उद्धव ठाकरे साहेबाचा पक्ष फोडला, जो बाळासाहेब ठाकरेंनी लायनाचा मोठा केला, तुम्हाला ऑटो रिक्षा चालकावरून तुम्हाला महाराष्ट्राच्या मंत्रिपदापर्यंत आणलं, ठीक आहे, लायकी नसताना, आणि तुम्हाला मुख्यमंत्री, आता मुख्यमंत्री पदावर आहे तुम्ही, अजून पार्टीनं तुम्हाला शिवसेनेनं का द्यायला पाहिजे?
हं. हो. हं.
आणि तुम्ही त्याच्याच पक्षावर दावा करून राहिले, तुम्ही पक्षाचं चिन्ह घेतलं, तुम्ही पक्षाचं नाव घेतलं, बरं झालं आडनाव नाही मागितलं, ठीक आहे, नाही तर आडनाव बी घ्यायला लागत होतं, आहे का नाही?
हं. हं, हं.
एकनाथ शिंदे म्हणून एकनाथ ठाकरे केलं असतं, ठीक आहे, एवढंच कायले ठेवलं बाबा.
<chuckles> हं.
हे सगळं यांनी केलं हे महाराष्ट्राच्या लोकांच्या लक्षात आहे. आणि काही गरज नसताना पक्षापाशी तुमच्यापाशी बीजेपी पाशी बहुमत असताना शरद पवार साहेबाचा पक्ष फोडला आणि तो पक्ष फोडून त्याने घेतलं, काही गरजच नव्हती, ऑलरेडी तुमच्यापाशी एकशे पंचेचाळीस प्लस होते.
बरोबर.
आणि हे अति जास्त उरावर त्याच्या आलं. त्याने असं वाटलं का शरद पवार साहेबाचा पक्ष फोडला, याच्या घरात ठीक आहे वैर निर्माण केलं का मा पश्चिम महाराष्ट्रात जे याची मक्तेदारी आहे राष्ट्रवादीची ही मोडून निघत
हो. हो. हं.
आणि सारे लोक पवार साहेबांना सोडून अजित पवारच्या मागं लागत सत्तेत असल्यावर, असं प्लॅनिंग बीजेपीचे पूर्ण त्यांनी खड्ड्यात केलं.
हो. हं.
आणि तुम्हाला मला खरंच आश्चर्य वाटते पवार साहेबाबद्दल का वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी जर एखाद्या माणसाचा पक्ष सोडला असता तर त्यांना पक्ष डिझॉल्व्ह करून टाकला असता किंवा समाप्त करून टाकला असता किंवा कोण्या पक्षात विसर्जित करून टाकला असता किंवा मग त्यांना त्या माणसानं स्वतः संन्यास घेतला, सोडून दिलं असतं.
बरोबर. राजकारण सोडून दिलं. बरोबर.
आणि एवढं सगळं होऊन सुद्धा त्या माणसाच्या काही प्रतिक्रियाच नव्हत्या. म्हणजे बा पुतण्याने काही बोललं पाहिजे, काही बा एकदम अशा अग्रेसिव्ह प्रतिक्रिया दिल्या पाहिजे. त्या राष्ट्रवादीचे जे आमचे जयंत पाटील साहेब अध्यक्ष आहेत ते म्हणते ना टप्प्यात आल्यावर आम्ही गेम करतो, तर तो खरंच टप्प्यात आल्यावर गेम केला.
हं.
आणि बरोबर लोकसभेच्या वेळेस पुन्हा नवे उमेदवार, सगळे नवे लोक, नवे चेहरे, ठीक आहे, आणि ते खूप आवडलं लोकांनी नवे चेहरे.
हं.
आता हे पवार साहेबाचं म्हणणं आहे का वीस नवे चेहरे आपण द्यायचे, ठीक आहे, जे एवढ्या काही सीटा भेटत, समजा नव्वद भेटल्या किंवा शंभर भेटल्या, त्या ठीक आहे, म्हणजे वीस पंचवीस चेहरे हे नवे राहील आणि नवे आणि विशेषतः त्याला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसावी असा हा आमच्या पार्टीचा निर्णय आहे.
हो. हो. हं. हं. बरं.
ठीक आहे. आणि त्याच्यामुळे काय होईल, एक मेसेज जाईल का जे परंपरागत लोक आहे का त्याचेच पोरं त्याचेच ठीक आहे नातेवाईक हे आमदार खासदार होतात, हे कुठंतरी मोडीस लागतात आणि एक नवीन पॉलिटिकल लिडरशिप तयार होईल.
हं. बरं.
ठीक आहे. म्हणजे काँग्रेसमध्ये जे आहे सेकंड पॉलिटिकल लिडरशिप तयार नाही झाली तर त्याच्यामुळे बराचसं पक्षाचं खच्चीकरण झालं.
हं.
ठीक आहे. आणि त्याच्यातच बीजेपीला फायदा भेटला.
हं.
ठीक आहे. जिथं बीजेपीत बीजेपीनं पार्टी मोठी केली आणि काँग्रेसमध्ये नेते मोठे झाले, तर त्याच्यामुळे काँग्रेसचं खच्चीकरण झालं.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे हे जे समोर ठीक आहे, म्हणजे हे मी रा, रा मी हे विश्लेषक म्हणून सांगून राहिलो, मी पार्टी प्रवक्ता म्हणून सांगून नाही राहिलो.
हो, हो, हो.
ठीक आहे, नाही लोक त्याचा विपर्यास करतात.
बरोबर.
ठीक आहे. तर जे सत्य आहे ते सत्य आहे, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित का नाही झालं, हे चुकलं.
पराजित नाही. हां. हं.
अजूनही थोडेसे चेंजेस, जसं राष्ट्रवादीनं हे चेंजेस अडॉप्ट केले लगेच आणि नवीन पॉलिटिकल लिडरशिपने चान्स दिला लोकसभेत, जसं भगरे सर आहे, ठीक आहे, शिक्षक माणूस, ठीक आहे, त्याच्यानंतर हे सगळे लोक नव्यानं उभे केले आणि नव्यानं लढवले. पुन्हा साताऱ्याची सीट आमची ते त्या तुतारीले पिपाणीले त्रेचाळीस हजार पडले नसते, वीस हजारानंच पडली ते ते आली असती.
बरोबर, बरोबर.
म्हणजे स्ट्राईक रेट नव्वदचा जवळपास आमचा होता.
हां.
हे सगळं मना लागत. आणि एवढ्या उन्हात तानात तीन तीन सभा घेत होते, कारण मी सोबत होतो, मला माहित आहे, त्या ताफ्यात मी राहत होतो.
हो.
अक्षरशः माणूस थकून जात होतो ते, पण तरी मात्र अडीच अडीच तास त्या डायसवर बसून राहणं, सगळ्याचे भाषणं ऐकणं, सगळ्या शेवटी आपलं भाषण, हे इम्पॉसिबल आहे या वयात.
हो. हो.
ते जिद्द म्हणा लागत त्याची. आणि ते महाराष्ट्र त्या वलय जे होतं पवार साहेबांचं ते आजही कायम आहे एवढ्या वयात. ठीक आहे, ते खूप जबरदस्त झालं. आणि समोरही येणारा काय विधानसभेसाठी चांगला.